लोकशाहीच्या या उत्सवामध्ये मी माझ्या स्वतःच्या गावी सामील झालेलो आहे. मी मायबाप जनता जनार्दनाला या ठिकाणी विनंती करतो, या पवित्र अशा यज्ञामध्ये सर्व जनतेनं या ठिकाणी सहभागी व्हावं अशा प्रकारची विनंती आहे.
नक्कीच पाहायला गेलं तर आज मतदान केलेलं आहे. राज्यामध्ये काय परिस्थिती राहील, बीड जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती राहील?
बीड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या दोन जागा आहेत. माझ्या मते दोन्हीच्या दोन्ही जागा आम्ही जिंकू. माझा मतदारसंघ सोडता काही ठिकाणी राष्ट्रवादी सुद्धा चांगली परफॉर्मन्स करेल असं मला वाटतंय आणि एखाद दोन ठिकाणी अपक्ष सुद्धा बाजी मारतील असा बीड जिल्ह्याची परिस्थिती आहे. आणि एकूण राज्यामध्ये जर विचार केला तर राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येईल. भारतीय जनता पार्टी, शिवसेना एकनाथ शिंदे साहेब, Republican party of India Athawale साहेबांचा गट आणि इतर सर्व मित्र पक्षाची जी आमची महायुती आहे, महायुती पुन्हा सत्तेवरती येईल. थम्पिंग मेजॉरिटीने येईल. 175च्या वरती जागा कदाचित या महायुतीच्या येतील आणि 95 ते 105 एवढ्या जागेवरती मविआ सिमटेल असं मला स्वतःला वाटतं.
तुमचं मतदारांना काय आव्हान असणार यांना आज?
मतदारांना विनंती एकच आहे, आव्हान एकच आहे की लोकशाहीमध्ये राजा जो आहे आता मतपेटीतून बाहेर येतो. त्याच्यामुळं आता कोणी गादीवरती होतं, राजा गादीवर होता म्हणून त्याच्या मुलाला या ठिकाणी बसवलं जात नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना या देशाला दिलेली, त्याप्रमाणे मतपेटीतून या ठिकाणी मतदार राजा निवडतो आणि हा आपला राजा म्हणजे सेवक, हा सेवक निवडण्यासाठी मायबाप जनता जनार्दनांनी जास्तीत जास्त संख्येनं मतदानासाठी यावं अशा प्रकारची विनंती आहे.